आज आपण बनवणार आहोत रसरशीत गव्हाच्या भरड्यापासून लापशी, gulachi lapshi बनवणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आणि पौष्टिक, हेल्दी आणि सर्वांना चालणारी अशी लापशी रसरशीत कशी बनवायची ती मी आज ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर मी लापशी बनवण्यासाठी मी एक वाटी असा भरडा घेतलेला आहे. हा भरडा कोणत्याही दुकानामध्ये, किराणा शॉपमध्ये विकत मिळतो. बघू शकता भरडा किती छान आहे. भरडा अशाच पद्धतीने आणायचा. आपण घरी गव्हाचा भरडा काढू शकतो, पण असा नाही होत, थोडा पिठळ पिठळ होतो. आणि एक वाटी गव्हाचा भरडा घेतला, त्याला दीड, त्याच वाटीनं दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे किसून. तुम्ही दोन वाट्याही गूळ टाकू शकता, तुमच्या गोडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे बघा, मी ओलं नारळ घेतलेलं आहे, ओलं खोबरं किंवा ओलं नारळ. जर तुमच्याकडे नारळ नसेल तर तुम्ही सुकं नारळाचे काप करा आणि त्याला भिजत ठेवा दोन तीन तास. त्याचे बरो-, बरोबर ओल्या नारळासारखे भिजून मऊसूत काप बनतात. आणि काजू घेतलेले आहे, हे सर्व मी भिजत ठेवलं होतं. तर आपण आता कुकरमध्ये ही लाप भरडा शिजत ठेवणार आहे. एक वाटी भरड्यासाठी चार वाटी सेम वाटीनं पाणी आपल्याला एकदम प्रमाण अचूक आहे. एक वाटी भरड्यासाठी मी चार वाटी पाणी टाकलेलं आहे कुकरला आणि त्यामध्ये हा गो भरडा टाकायचा. थोडं किंचित गोडाचा पदार्थ म्हटल्यावर मीठ टाकायचं आहे, एकदम किंचित मिक्स करून घ्यायचं. आणि कुकरला आपल्याला याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि कमी गॅसवर दोन शिट्ट्या, म्हणजे भरडा आहे ना छान असा मऊसूत शिजल्या जातो. बघू शकता आपला भरडा एकदम बनवून तयार झालेला आहे आणि बघा किती छान असा शिजलेला आहे, एकदम मऊसूत असा भरडा शिजून द्यायचा. हा भरडा जनरली लवकर शिजत नाही, त्यामुळं मी कुकरला लावलेला आहे. तर हेच प्रमाण ठेवायचं. भरडा खूप छान असा शिजल्या जातो. आणि आता आपल्याला हे बघा किती रसरशीत असा शिजल्या गेलेला आहे हा भरडा. जनरली आपण एखाद्या कढईमध्ये वगैरे शिजत ठेवला तर किती शिजवला किंवा शिजवताना गूळ टाकला तर लवकर शिजल्या जात नाही, त्यामुळं अगोदर पाण्यामध्ये असं शिजून घ्यायचं, नंतरच आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि यामध्ये ना एक चमचा साजूक तूप टाकणार आहे. प्रसादाचा भरडा लापशी म्हटल्यावर याला साजूक तूपच टाकायचं. आणि जे काजू बदाम आपण भिजत ठेवले होते किंवा काजू बदाम नाही, त्याच्यात काजू आणि ओल्या नारळाचे काप. जनरली पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण लापशी बनवतो ना त्याला ओलंच नारळ असतं, त्यामुळं मी ओलं नारळाचे काप घेतलेले आहे. आणि हे थोडं लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. छान असा तांबूस रंग आला आणि जो आपण आता लापशी शिजून घेतली होती नुसत्या पाण्यामध्ये, तर आता ती लापशी यामध्ये टाकायची. का बरं आपण दुधात लापशी शिजवत नाही, तर मी त्याचं कारण पुढं सांगेन. आता यामध्ये गूळ टाकायचा. गूळ आणि लापशी चांगली एकजीव करून घेतल्यानंतरच आपल्याला दूध टाकायचं आहे. नाहीतर जर आपण अगोदर दूध यामध्ये टाकलं किंवा दुधात अगोदर लापशी शिजवून घेतली तर काय होतं की ह्या जो ही जी लापशी आहे किंवा दुधात गूळ टाकल्यामुळं फुटल्यासारखं होतं. त्यामुळं गूळ आणि भरडा चांगला लापशी चांगली मिक्स करून घ्यायची. गूळ पूर्णतः विरघळून द्यायचा आणि नंतरच आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. ही ट्रिक लक्षात ठेवायची, नाही तर लापशी फुटल्यासारखी होते. लगेच गुळामध्ये दूध ॲड केलं की ते फुटतं मग दूध, तर त्यामुळं याच्यामध्ये दूध नंतरच ॲड करायचं आहे पूर्ण गूळ गूळ विरघळल्यानंतर. आपण जे आता आता हे फ्राय केलेले ड्रायफ्रूट याच्यात टाकणार आहे. तुम्ही काजू, बदाम किंवा पिस्ता वगैरे काहीही याच्यात ॲड करू शकता, ड्रायफ्रूट असं काही नाही. पण आपण हा पारंपरिकच लापशी ब पदार्थ आहे, त्यामुळं मी यामध्ये जास्त काही ॲड करत नाही. ओल्या नारळाचे काप्स फक्त ॲड केलेले आहे. ही बघा लाप लापशी आपली आता ह्या स्टेजला आपल्याला आता सेम गुळाच्या वाटीना पाऊन मोठी वाटी पाऊन वाटी असं आपण गुळ दूध टाकलेलं आहे याच्यामध्ये. दुधामुळे लापशीला एक वेगळं टेक्स्चर येतं, टेस्ट वेगळी येते आणि छान बनते लापशी, रसरशीत अशी होते. त्यामुळं ना दूध टाकायलाच हवं लापशी करताना गुळाची, पण ह्या स्टेजला दूध टाकायचं आहे. पूर्णतः लापशी जर पाण्यात केली तर लापशीचा कलर जा डार्क मरून येतो, म्हणजे गुळाचा कलर येतो. पण जेव्हा आपण दूध टाकतो ना तर लापशीचा कलर थोडासा व्हाईटसर होतो. पण लापशी खायला एकदम टेस्टी लागते, एकदम भन्नाट लागते. तुम्ही कधीतरी अशी लापशी दुधाची करून बघा, खरंच तुम्हाला खूप अशी टेस्ट वेगळी येईल ह्या लापशीची. रसरशीत अशी लापशी तयार होते. खा इत इतका छान पदार्थ आहे हा, पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी प्रसादाला वगैरे लापशी नक्की करायचे. तर अशा पद्धतीने हे बघा कढईला एक कणसुद्धा चिटकत नाही. हे बघा आपली लापशी आहे ना आता बनवून एकदम तयार झालेली आहे. किती रसरशीत लापशी झालेली आहे. आणि आपल्याला ह्या स्टेजला आहे ना पूर्णतः गॅस बंद करून घ्यायचा आहे. का बरं, नंतर थंड झाली ना तर लापशी अजून घट्टसर होते. लापशीची ही मोठी खासियत आहे. आपण हे ना हा भरडा शिजून चांगला घ्यायचा, शिजल्यामुळे खायला चविष्ट लागतो, नाहीतर कधी कधी भरडा आहे ना कच्चसर लागतो. त्यामुळं भरडा शिजण्या कुकरला चार शिट्ट्याला शिजून घ्यायचा. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता आपली दाणेदार आणि रसरशीत, एजेड व्यक्तीही लापशी इजी खाऊ शकतात, की ज्यांना दात नाही असेही व्यक्ती ही लापशी खाऊ शकतात. एवढी भारी, चविष्ट आणि पौष्टिक. याला दलिया पण म्हणतात किंवा कोणी गव्हाचा भरडाही म्हणतात. एकदम पौष्टिक असा हा भरडा आहे, दलिया आहे. तर तुम्ही नक्कीच अशी लापशी घरच्या घरी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, मुलांनाही आवडेल. आणि प्रसादासाठी चालतेच ही लापशी. अशी लापशी प्रसादासाठी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही याच्यावर काही नाही टाकलं तरी चालेल. जर टाकायचं असेल तर तुम्ही याच्यावर पिस्ता किंवा काजू बदामचे कापही तुम्ही याच्यावर ॲड करू शकता, असं काही नाही. नाही केलं तरी हरकत नाही, केलं तरी हरकत नाही. पण याला ओल्या नारळाचं जास्त महत्त्व आहे लापसीला. पहिल्यापासून पहिल्यांदा काही काजू बदाम वगैरे यामध्ये ठेवत नव्हते, पण आता टाकतात कोणी कोणी. फक्त ओलं नारळ टाकायचे, कारण की लापशीची टेस्ट ही चेंज होते ओल्या नारळामुळं. तर अशा पद्धतीने आपली लापशी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अशीच लापशी घरच्या घरी तुम्ही एवढी सुंदर करू शकता. मेन म्हणजे मुलांना डब्याला वगैरेही देऊ शकता. लापशी एकदम झटपट होणारा पदार्थ आहे आणि खायला पौष्टिक असा पदार्थ आहे. तर हे बघा किती दाणेदार अशी लापशी झालेली आहे, तुमच्या समोर आहे हे.